पुण्यातल्या कोंढवा परिसर मागच्या काही दिवसांपासून सातत्याने चर्चेत आहे. याच परिसरातून काही महिन्यांपूर्वी इस्लामिक स्टेटचं महाराष्ट्र मॉड्यूल दहशतवाद विरोधी पथकानं उद्ध्वस्त केलं. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपींचे पुढे दहशतवाद्यांशी लागेबांधे असल्याचं निष्पन्न झालेलं. यातल्या काही आरोपींनी बॉम्ब तयार करण्याचं प्रशिक्षणही घेतल्याचं निष्पन्न झालेलं. त्यांनी काही ठिकाणी रेकी केल्याचीही माहिती समोर आलेली. त्यामुळे या कोंढव्यातून दहशतवादाला खतपाणी घातलं जात आहे का, असा प्रश्न विचारला जात असतानाच अशात आता कोंढव्यातच दहशतवाद विरोधी पथकाने छापेमारी केली आहे. या छापेमारीत त्यांनी एकाच व्यक्तीच्या घरातून तब्बल 3788 सिमकार्ड जप्त केले आहेत. त्यामुळे या प्रकरणाकडे गांभीर्यानं पाहिलं जात आहे. नौशाद अहमद सिद्दीकी असं त्या 32 वर्षाच्या तरुणाचं नाव आहे. कोंढवा परिसरात तो पत्नी आणि मुलाबरोबर राहतो. त्याच्याच घरातून ही 3788 सिम कार्ड सापडलेत. काही दिवसांपूर्वी दहशतवाद विरोधी पथकाला नौशादच्या घरातून बेकायदा टेलिफोन एक्सचेंज सुरू असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार ATSच्या पथकाने 24 ऑगस्ट 2024ला या ठिकाणी छापा टाकला. या छापा कारवाईत ATSच्या पथकाला बरंच काही संशयास्पद सामान सापडलं. यामध्ये 7 SIM box, 3788 SIM cards, 9 WiFi routers, SIM box चालवण्यासाठी अँटिना, सिम बॉक्स चालू राहण्यासाठी लागणारं इन्व्हर्टर, लॅपटॉप या सर्व वस्तू जप्त करण्यात आल्यात. या सर्व वस्तूंचा वापर करून या ठिकाणी बेकायदेशीर टेलिफोन एक्सचेंज सुरू होतं आणि या ठिकाणी बहुतांश बाहेर देशातून फोन येत असावेत असा अंदाज वर्तवला जातोय. प्राथमिक तपासातून पैसे कमवण्याच्या उद्देशाने बेकायदेशीर सिम बॉक्सच्या सहाय्याने नौशाद अहमद सिद्दीकी हा अनधिकृत टेलिफोन एक्सचेंज चालवत असल्याचं निष्पन्न झालंय. सध्या तरी ATSने त्याच्या विरोधात दूरसंचार विभाग, भारत सरकार आणि मोबाईल कंपन्यांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. पण हे टेलिफोन एक्सचेंज चालवण्यामागे आणखी काही कारण आहे का, याचा तपास आता दहशतवाद विरोधी पथक करतंय. पण हे इतके सिम कार्ड्स त्याला मिळाले कसे? कोणत्या डिस्ट्रीब्युटर्सकडून हे सिम कार्ड्स घेतली? भारतीय यंत्रणांना परदेशातून येणारे कॉल्स रोखण्यासाठी वापरलेली यंत्रणा त्याने सेट कशी केली? त्याला हे सगळं कोणी शिकवलं आणि या साऱ्यासाठी त्याला आर्थिक रसद कोणी पुरवली, असे गंभीर प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. गणेशोत्सवाच्या तोंडावर हे सारं निष्पन्न झाल्याने तर सुरक्षेच्या दृष्टीने ही घटना आणखीनच गंभीर मानली जाते. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.